छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी महाराज की जय! तर मित्रांनो, माझा आज विषय आहे आपली शाळा आणि जिव्हाळा. मला या दोन गोष्टींवर आज बोलला आहे, म्हणजे बोलण्याची इच्छा आहे. तर सर्वप्रथम विषय असा आहे, शाळा ही भूतकाळ आणि वर्तमान आधी आहे आपली. आपण शाळेमध्ये होतो हा भूतकाळ आणि अजून शाळा हा वर्तमान काळ. तर सर्वप्रथम श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल रोहिंजन शाळा, जी शाळा होती त्याच्यामुळे आज आपण इथे एकत्र सर्व आहोत, बरोबर आहे? तर मला त्या शाळेचे पहिले जास्त आभार मानायचे आहेत की त्या शाळेमुळे आज आपण इथे एकत्र आहोत. आणि अजून एक गोष्ट अशी बोलायची आहे, जिव्हाळा. तर मी तुम्हाला एक गोष्ट अजून तुमच्या निदर्शनात आणू इच्छितो. ती गोष्ट अशी, भीमाशंकरची ट्रिप आहे ती ऑर्गनाईज करता वेळेस वेळेस असो किंवा कोणी असेल आपल्या ग्रुपमधून सर्व सदस्य, ते सगळे सारखेच आहेत. पण मी जी ट्रिप होतो ना त्यावेळेला प्रत्येक आपला ग्रुपचा सदस्य कोसळून करतो, तर मी येतो, मी येतो, आम्हाला यायचा. 20चा टार्गेट 25 वर गेला, 25चा टार्गेट 28 वर गेला. जीवांचा म्हणजे मित्रांचा हा जीव एकमेकांवर असाच राहो. आणि एक विशेषतः अशी आहे या ट्रिपची, बघा आपण किती एन्जॉय करतो. ही एवढे एन्जॉय आपण कोणाला, मी आता समजा माझ्या खिशातून काढून हेमंतला, कल्पेशला, विनयला 5,000 रुपये काढले आणि सांगितलं आपल्याला एन्जॉय करून दे, येईल देता नाही येणार. तर ही कोणावर ही का शक्य होतं तर आपल्या एकत्रितपणामुळे. तर ही गोष्ट पाळा, या गोष्टी जपा. आणि अजून एक गोष्ट मला बोलायची आहे, आपण इथपर्यंतच नाही थांबलो यातले. आता बघा, अजून एक तुम्हाला एक निदर्शनास आणतो मी एक गोष्ट, म्हणजे ती तेवढी बोलायची काही विशेषतः नाही, पण तरी पण एक आणतो. आपल्या अगोदरच्या एक दोन बॅचेस किंवा एक दोन चार वर्षा अगोदरचे जे एक वर्ग होता, त्याच्यामध्ये पेठाली गावचे हरीश केनी, प्रल्हाद केनी, एकनाथ दादा म्हात्रे, रोहित साहेब, त्या बॅचचे जे होते ना, त्या बॅचचे ती लोक कोणी नगरसेवक झाला, कोणी सरपंच झाला, कोणी ग्रामसेवक झाला, तर कोणी काही अनेक पदं मिळवली. पण मित्रांनो, तुम्हाला अजून एक गोष्ट मी सांगतो, त्याच अनुषंगाने त्याच गोष्टीला धरून आपल्या ग्रुपची मी विशेषतः सांगतो. बघा तुम्ही, चांगले नोकरीला आहे कल्पेश पाटील, ते चांगले नोकरीला आहेत, कंपनीतून विदेशात जातात, विदेशात ते ट्रेन करतात. वीरेंद्र म्हात्रे चांगले बिझनेसमॅन झालेत. अश्विन पाटील कलाकार म्हणून सिंगर झाले. मनोज पाटील कलाकार म्हणून एक चांगले सॅक्सोफोन, कार्नेट, कॅशिओ, म्हणजे आपल्या ग्रुपमध्ये तितकेच कलाकार आहेत आणि आपण का कोणापेक्षा कमी नाही. जितेंद्र मढवी SI 14 गावात त्यांच्या अंडरमध्ये आहेत. विश्राम म्हात्रे चांगल्या पदावर आहेत. म्हणून आपला ग्रुप कुठेही कमी नाही आणि आपणही तितकेच जोमाने आणि याने काम करतो. म्हणजे असा विषय असा आहे, की ग्रुप आपला कुठेच कमी नाही, फक्त.